खरीप हे आपलं प्रमुख सीझन आहे, हंगाम आहे आणि यावरतीच रब्बी हंगाम हा अवलंबून असतो. परंतु आता मात्र एकीकडे शेतमालाला भाव चांगले नाही आहेत, किफायतशीर दर मिळत नाही आहे, हमी भावाच्या तर वर दर मिळत नाही आहे मागच्या 3-4 वर्षापासून आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत बिकट झालेली आहे. या परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना पूर्णतः karjmafi करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा मग महायुती सरकारला साथ दिली, घवघवीत यश महायुती सरकारनं मिळवलं. साधारणतः एक वर्ष होत आले राज्य सरकारनं हे आश्वासन दिलेलं होतं, पण अजूनही राज्य सरकारनं याबद्दल ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. फक्त वेळ काढूपणा हा केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती जे काही कर्ज आहे, बँकांचं थकीत कर्ज आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत आहे. साधारणतः 35,000 कोटींच्या वर शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे. हे कर्ज बँकांचं थकवलेलं आहे शेतकऱ्यांनी, कारण की शेतकऱ्यांना शेतमालासाठी भाव मिळत नाही योग्य. दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती असेल त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसतोय आणि याचा एकूणच परिणाम काय होतोय तर शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न त्याची घडी कुठेतरी विस्कटली जाते.